नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट कधी हलवायचे किंवा कधी उठवायचे, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, कोणत्या दिवशी दाखवायचा आहे आणि नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे उपवास नऊ दिवसांचे म्हणजेच नवरात्रांचे उपवास करतात. बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे, नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जातात, कडाकणी केली जातात, तर ती कोणत्या माळेला करायची असतात आणि देवीला अर्पण करायची असतात आणि सर्वात महत्त्वाचं घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायची ही माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामधले घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानावर बसवतात, विड्याच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करत असतात, तर या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होत असतं. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. तर बघा, नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत बसवलेले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत, तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट उठत आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा, बऱ्याचशाच घरांमध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याचशा भागामध्ये अशी देखील पद्धत असते की दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला घट उठवले जातात, हलवले जातात. तर जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल की दुसऱ्या दिवशी घट हलवले जातात तर दोन ऑक्टोबरला म्हणजे गुरुवार दशमी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी दसरा आहे, त्या दिवशी तुम्हाला हे घट हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे पूर्वापार तशीच तुम्ही करायची आहे. तर जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत आणि जर दुसऱ्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तुमच्या घरामध्ये तर दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी तुम्ही म्हणजेच दसऱ्या दिवशी दोन घट हलवू शकता. तर बघा, हे सगळ्यांना आता समजलं असेल. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे.
घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे घट उठवताना, किंवा तुम्ही घट जर दसऱ्या दिवशी म्हणजे विजयाच्या विजयादशमी दिवशी दसरा उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याप्रमाणे पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो घट आहे तो हलवला जातो. आणि घट हलवल्यानंतर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा म्हणजे नऊ दिवसाचा उपवास असेल तर तो सोडला जातो. त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे म्हणजे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर आणि त्याच्यानंतर तुमचे घट जे आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथं पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे दिवे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा, सोळा बनवण्याची पद्धत असेल तर सोळा बनवा आणि एकवीस बनवण्याची पद्धत असेल तर एकवीस सुद्धा तुम्ही दिवे हे पुरणाचे बनवू शकता. आणि त्याच्यानंतर आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर मग घट जे आहे ते हलवून घ्यायचे आहेत. समजा तुम्हाला काही कारणांमुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना हा करायचा आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा, शिरा करा किंवा काहीही दुसरा एखादा गोड नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवला घटाला तरीसुद्धा चालतो, तो तरी दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, पाच मुलं बोलवायचे आहेत किंवा पाच जेंट्स बोलवायचे आहेत, तर ते त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणे हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्या आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसं की आई राजर आई राजा उदे तुळजाभवानी माते की जय असं आपल्याला म्हणायचं आहे. पाच वेळा वर उचलून खाली ठेवायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो थो घट थोडासा उत्तर दिशेला सरकवून ठेवायचा आहे. आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ तुम्ही नैवेद्यासाठी बनवलेला आहे तो देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जातात, तसंच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तो हलवायचा असतो. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूया. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी.
माळ जी आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरणं पारणं उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर नवव्या माळेला तो उपवास तुम्ही एक ऑक्टोबर रोजी धरायचा आणि दोन ऑक्टोबर रोजी तुम्हाला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर, घट उठल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्हाला उपवास सोडण्यासाठी घ्यायचं आहे. किंवा जो गोड पदार्थ आहे तुम्ही घटाला बनवलेला त्या घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण याचा वापर आपण त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांग या पदार्थांचा समावेश करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणं, लिंबू पिळणं अन्नपदार्थामध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्कीच याचं पालन करायचं आहे. आता बघूया कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात, अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशाच घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून ही कडाकणी बनवली जातात. तर त्याचबरोबर देवीला या पिठांच्या पाच सौभाग्य सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असतात, तर गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीला घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणेच आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायच्या आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आणि त्याप्रमाणे त्या माळेला सुद्धा तुम्हाला ती घटाला बांधायची आहेत किंवा देवीला अर्पण करायची आहेत. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारची बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून देवीला अर्पण करायची. आणि जे पाच सौभाग्य अलंकार बनवलेले असतात ते देवीला त्या कडाकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहेत, ओवायचे आहेत आणि ते देवीला त्यांची माळ अर्पण करायची असते. अशा प्रकारे कडाकण्यांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे असतात, तर बघा घट हे महानवमीला उठवणार आहेत तर उठवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहेत. जर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दुसऱ्या दिवशी म्हणजेच विजयादशमीचा दिवस आहे दसऱ्याचा, तर देव हे हलवायचे आहेत आणि देवांची पूजा ही दशमी दिवशी म्हणजेच विजयादशमीला दसऱ्या दिवशी करायची असते. जे देव आपण पानावर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहेत आणि विजयादशमी दिवशी दस दसऱ्या दिवशी आपल्याला देवांच्या देवांची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ती ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्याच्यानंतर बघा जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातले जे पाणी आहे ते घरातील जे झाड झुडपं आहेत त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं, कारण नऊ दिवस त्यामध्ये देवी तत्व हे उरलेलं असतं, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये ते शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा जे विड्याची पानं वगैरे जी आहेत ती सुद्धा आपण निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायची आहेत. बाकी देव जे आहेत आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर ती देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो का कधी उचलायचा? बघा जरी तुम्ही घट उचल हलवले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून सुद्धा भिजवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, विझला पाहिजे. त्यामुळं बघा स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही आहे की आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत, पण ग अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथं करायला येत नसेल तर तो तुम्ही स्वतः आपल्याला विझवायचा नाही आहे. तो जेव्हा स्वतःहून मा मावळेल विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची आहे, म्हणजे दसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल त्यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा घट उठवल्यानंतर आता मी सांगितलं त्याच्या पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत, फुलं आहेत, माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटासाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं असतं. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही घ्या, त्यासोबत आणि तो दही भात त्या घटासोबत तुम्हाला विसर्जित करायचा आहे. त्याचबरोबर एक दोन तीन चुका भरपूर जण करत असतात, त्या म्हणजे जो घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं देवी स्वरूप म्हणून बरेच जण तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक देवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलं की अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत तो सुरू राहू द्यायचा, स्वतःहून आपण त्याला फुंकर मारायची नाही, काही हरकत नाही, तो अजून एखादा दिवस राहिला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे, तुळशीला आपल्याला ते अर्पण अजिबात करायचं नाही. तर आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर बघा, यावर्षीच्या घट कधी उठवायचे याविषयीची अनेक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.